अद्वैतने कबूल केलं कलावरचं प्रेम, अंजली शोधते सोहमची चूक. lakshmichya pavlani या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये एक रंजक वळण प्रेक्षकांना पाहायला मिळत आहे. यातच आता चांदेकर कुटुंबातील गणपतीचं विसर्जन झालं आहे आणि अद्वैतने बाप्पांसमोर एक मागणी देखील मागितली आहे आणि ती म्हणजे तो आपल्या भावनांबद्दल थोडा कन्फ्यूज झाला होता. तर आता बाप्पांनी त्याला आशीर्वादाच्या रूपामध्ये पूर्ण खात्री दिली आहे. तर दुसरीकडे सोहम अंजलीसमोर आपल्या नवीन बिझनेसबद्दल बोलत होता. तर आता अंजली सोहमची एक चूक शोधण्याचा प्रयत्न करत होती आणि तिला ती चूक मिळाली देखील आहे. तर अद्वैत आपल्या भावना आता कलाच्या समोर व्यक्त करेल का? कला आणि अद्वैत यांच्या नात्याला नवीन वळण मिळेल का? हे बघण्यासाठी lakshmichya pavlani ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.